त्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या दिवशी मला शब्द दिला की या तालुक्यामधली दारू सगळी बंद केली जाईल, अवैध धंदे बंद केले जातील, गुटखा मटका दारू हे सगळे विषय बंद केले जातील. अध्यक्ष महोदय, त्यानंतर मी एक महिना वाट पाहिली आणि एक महिन्यानंतर मी थेट ज्या ज्या ठिकाणी दारूचे धंदे राजरोजपणानं बस स्टँडवरती अगदी रस्त्याच्या कडेला सुरू होते त्या ठिकाणी मी जाऊन स्वतः धाड टाकली आणि वेळापूर या ठिकाणी धाड टाकल्यानंतर तिथले जे एपी आहेत गोसावी साहेब, या गोसावी साहेबांनी काय करावं की सगळ्या दारूवाल्यांना एकत्र केलं आणि माझ्या बंगल्यात घेऊन आले आणि त्या शे दोनशे लोकांनी या आमदारमुळं तुमचा दारूधंदा बंद होतोय. इतकं इतकं जर ह्या पोलीस अधिकाऱ्यांचं तेवढंच केलं नाही, सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना तालुक्यातल्या चारी पोलीस स्टेशनच्या आणि सगळ्या खालच्या एपीआयना बारा तेरा लोकांना एकत्र आणून तुमच्या विरोधातच एखादा खोटा गुन्हा दाखल करू, तुमच्या विरोधात आम्ही काहीतरी असं करू, अशा पद्धतीनं म्हणजे ती दारू बंद करायची तर बाजूलाच राहू द्या. इतकी मानसिकता जर पोलीस खात्यामध्ये झाली असेल तर हे अवैध धंदे बंद कसे होतील? लोकमत माझ्या विरोधामध्ये घालवणं हा जर पोलिसांचा हेतू असेल तर हे किती चुकीचं आहे. माझा माळशिरस मतदारसंघ आहे कदम साहेब.